कांद्याचे भाव पडल्याने देवळा येथे शेतकरी संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. देवळा तालुक्यात पाच कंदील येथे शेतकरी संघटनेच्या वतीनं कांद्याचे भाव घसरल्याने शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या मालाचा भाव शेतकऱ्यांनाच ठरवता आला पाहिजे, ना सरकारने ना दलालांनी मधेमध कोणीही लुडबुड केली नाही पाहिजे व लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या आत निर्यात बंदी उठवण्यात यावी. शेतकऱ्यांना वीज, पाणी, बियाणे, खते, विमा संरक्षण आणि आवश्यक कर्जे कसलीही राजकारण न करता मिळाली पाहिजेत. अल्पभूधारक आणि पावसावरच शेतीसाठी अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे. बागायतदार शेतकऱ्यांना सहकारी संस्था आणि तत्संबंधी कारखानदारीतून जखडून ठेवू नये. कृषी क्षेत्राला पूर्ण वेळ पूर्ण दाबाचा वीज पुरवठा होईपर्यंत कुठल्याही प्रकारची वीज बिल आकारणी करण्यात येऊ नये आणि आजपर्यंत करण्यात आलेली वीज बिल आकारणी कायमची रद्द करण्यात यावी, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी कुबेर जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, कैलास कोकरे, स्वाभिमानी संघटना तालुका अध्यक्ष, विलास शिंदे, शिवसेना तालुका अध्यक्ष, देविदास आहिरे, शेतकरी संघटना बागलाण तालुका, प्रवीण आहेर, जिल्हा अध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष, शैलेंद्र कापडणीस, जिल्हा उपाध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष तसेच शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आंदोलनात सहभागी होते. आंदोलनानंतर API Patil साहेब यांना निवेदन देण्यात आलं.
काय करणार? मी आपण वेळोवेळी जे रस्ता रोको करतो आहोत, परंतु कांद्याचे भाव वाढतात हे काही कोणी त्यांना सांगायला जात नाही. मग आता हे भाव पडले, मग रस्ता रोको करण्याची गरज नाही यायला पाहिजे. केंद्र सरकारने लवकरात लवकर हे कांद्याची निर्यात बंदी उठवून आणि लवकरात लवकर जर कांद्याचे भाव सुधारण्याचा प्रयत्न नाही केला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही हायवे रोखू किंवा रेल्वे रोखू, अशा मोठ्या पद्धतीने एक जनसामान्यांचा एक लढा उभा करून. कालच आमचं जरांगे पाटलांची बोलणं झालं, बापू होते, कुबेर बापू होते. जरांगे पाटील म्हटलं जातीचं झालं, पण आता शेतीचं पाहायचं आहे. जेव्हा शेतीचं चांगलं होईल त्यावेळेस वेळेस जात सुद्धा कामात येईल. आणि या पद्धतीने सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि मोठ्यात मोठे आंदोलन उभं करण्यासाठी एकमताने आपण लढू, एवढं मी बोलतो.
माझ्या शेतकरी भावांनो, एक मिनिट फक्त. हो, 2 मिनिट फक्त.
शेतकरी एकजुटीचा.
हा, माझी विनंती आहे पदाधिकारी काळे साहेबांकडे आपल्याला निवेदन द्यायचे. बोला, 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 बोला.
शेतकऱ्यांनो, मी एक म्हणतो, आपला एकात एक नाही, बापात लेक नाही, म्हणून आपल्यावर वाईट अवस्था झालेली आहे. माझ्या भावांनो, या शेतकऱ्यांच्या शासन त्यांचा गांधी दम असेल ना, नोकरदारांचं पेमेंट कमी करून दाखवा यांनी. आपल्यावर का वारंवार निर्यात बंदी होते याला कारण आहे माझ्या भावांनो, आपली एकी नाही आहे. म्हणून म्हणतो, आपण सर्व भाऊ एकजुटीने येऊन हा लढा दिला तर यांच्या सुद्धा गांडीला घाम फुटल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या मागण्या मान्य केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि माझे दोन
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
Lokmanya news 24 साठी देवळा प्रतिनिधी कैलास पवार.